संजय राऊत यांना भगव्या रंगाची ॲलर्जी कधीपासून व्हायला लागली? त्यांचं एक वक्तव्य माझ्या ऐकण्यात आलं आहे की त्यांनी दूरदर्शनचा जो लोगो आहे तो भगवा रंग त्याच्यामध्ये आल्यावरती त्यांना काहीतरी काळंबेळं दिसतंय. वास्तविकता संजयजी, भगवा रंग हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. भारतीय संस्कृतीमध्ये जे अनेक धर्म, पंथ, उपपंथ निर्माण झाले त्या प्रत्येकानं भगवा ध्वज हा एकंदरीत आपल्या खांद्यावरती मोठ्या गौरवानं मिरवलेला आहे. मग तो वारकरी संप्रदाय असेल, ते वेगवेगळ्या पद्धतीचे छोटे छोटे उपपंथ असतील, संत असतील, यांनी भगवा ध्वज हा जो आहे तो आपल्या खांद्यावरती मिळवलेला आहे. इतकंच काही जैन धर्म असेल, भगवान बुद्धाचा बुद्ध धर्म असेल, त्याच्यामध्ये तर भगवान बुद्धाचं चिवरच भगव्या रंगाचं आहे. त्यामुळे भगवान हा जो शब्द आहे हा भगवा शब्दापासून आलेला आहे. भगवान याचा अर्थ भग्ग रागो भग्ग मोहो भग्ग द्वेषो इति भगवान हा, म्हणजे ज्याचा राग गेला, ज्याचा द्वेष गेला, ज्याचा मोह गेला तो भगवान झाला आणि तो भगवा रंग धारण करत असे, असा या भगवा ध्वजाची किंवा भगव भगव्या रंगाची महती आहे. त्याची तुम्हाला अलर्जी व्हायला लागली. मला असं वाटतं की नकली शाहू फुले आंबेडकरवादी ही शिल्लक राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सोबत गेल्यामुळे तुमच्यात हा बदल झाल्याचा दिसतो आहे. तुम्हाला भगव्या रंगाची सुद्धा ॲलर्जी व्हावी लागली आहे, व्हायला लागली आहे. संजय राऊतजी, स्वतःची काळजी घ्या.